शाहुवाडी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या वतीनं दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीसला शेतकरी जन आक्रोश आंदोलन करण्यात येणार आहे आणि या आंदोलनाची माहिती देण्यासाठी शेतकऱ्यांच्यावरती जो वारंवार अन्याय अत्याचार केला जातोय वन विभागाच्या माध्यमातून, जे हिंस्र प्राणी आहेत, वन्य प्राणी आहेत, याच्या माध्यमातून संपूर्ण तालुका हा गावं जे गावं आज शेतामध्ये वन प्राण्यांच्यापासून पिकाचं संरक्षण करण्यासाठी रात्रभर गस्त घालतोय आणि याच्यातून संपूर्ण तालुक्यातल्या शेतकऱ्यांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. यामध्ये पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतंय. ह्या सगळ्या सबबीचा बाबींचा विचार न करता तालुक्यातील पेंडागळे रेंज, मलकापूर रेंजचे अधिकारी उडवाउडवीची उत्तर देतात, शेतकऱ्यांना दमदाटी केली जाते, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतल्या जातात आणि याच्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांचा एकजुटीने निर्णय झालेला आहे. आणि याचं आज शिष्टमंडळ आज कोल्हापूरला जिल्हा वन अधिकारी गुरुप्रसाद यांच्याकडे आज आम्ही आलो होतो, त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त अधिकारी रामानुजन साहेब त्यांनाही निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या पिकाचं झालेलं नुकसान याची भरपाई आम्हाला किमान पाच हजार रुपये मिळावी. त्याच पद्धतीनं ज्या बंदुका आहेत त्या रिन्युअल करण्यात याव्यात, त्या घेऊन फिरता याव्यात, त्या वन विभागातल्या लोकांच्यावर खोटे गुन्हे दाखल होऊ नयेत, असे जवळपास चौदा पंधरा मागण्या आम्ही वन विभागाकडे ठेवलेल्या आहेत. आणि याच्यातून जर अकरा एप्रिलपर्यंत ह्या निवेदनावरती वन विभागाने तोडगा काढला नाही, निर्णय घेतले नाहीत, तर अकरा एप्रिलला आंदोलना दिवशीच ह्या दोन्ही पेंडागळे रेंज आणि मलकापूर रेंजच्या कार्यालयाला शेतकऱ्यांच्या वतीनं टाळं ठोकण्यात येईल. एकही अधिकारी आम्ही त्या कार्यालयात बसू देणार नाही, अशी ठाम भूमिका आम्ही शेतकऱ्यांनी घेतलेली आहे. त्याच्यानंतर या तालुक्यामध्ये कुठलाही अन्याय अत्याचार या अधिकाऱ्यांचा आम्ही सहन करणार नाही, शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे यासाठी आज यांची भेट घेऊन निवेदन दिलेलं आहे.